नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या मार्केटमध्ये कांदा बाजारभाव वाढ दिसून आलेले आहे. तर आपण बघूया पुढील प्रमाणे महाराष्ट्रातील कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा बाजारभावात वाढ झाली आहे. कराड एक हजार ते तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार रुपये. अकलूज तीनशे ते सव्वीसशे रुपये, सरासरी सोळाशे रुपये. सोलापूर तीनशे ते तेहतीसशे पन्नास रुपये, सरासरी पंधराशे रुपये. बारामती एक हजार ते सत्तावीसशे रुपये, सरासरी दोन हजार रुपये. संगमनेर पाचशे ते सत्तावीसशे एक रुपया, सरासरी सोळाशे रुपये. मंगळवेढा साडेसहाशे ते सत्तावीसशे दहा रुपये, सरासरी एकवीसशे रुपये. कामठी पंधराशे ते पंचवीसशे रुपये, सरासरी दोन हजार रुपये. कल्याण दोनशे ते अडीच हजार रुपये, सरासरी बावीसशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे कांदा बाजारभाव बघावयास मिळतील व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा. धन्यवाद.